काल दिनांक सोळा मई दोन हजार पच्चीस रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास जलालपूर जलालपूर गाव आहे पल्ली तालुक्यातील था तिथे फिर्यादी शिवराज नारायण दिवटे तो त्यांचा जो मित्र आहे जयदीप मुंडे त्यांच्यासोबत तिथे मित्राचा कार्यक्रम एक काय कार्यक्रमास गेला होता तिथे जेवण करीत असताना अनोळखी आणि काही ओळखी लोक तिथे आले आणि ते एकमेकांमध्ये एक, एक किरकोळ स्वरूपाचं भांडण झाला होता त्याची कुठल्याही प्रकारची रिपोर्ट किंवा कंप्लेंट पोलीस स्टेशनला आली नव्हती त्याच्यानंतर जो फिर्यादी आहे जेव्हा तो गावाकडे परत येत होता लिंबोटी गावाकडे जात होता रिलायन्स पेट्रोल पंप जवळ जेव्हा तो आला तो काही ओळखी आणि काही अनोळखी लोकांना त्याला रत्नेश्वराच्या डोंगरातील त्याला खाली उतरवले त्याच्यानंतर डोंगराला जाऊन त्यांना मारहाण केली होती आणि के ते मारहाणीची व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाली होती त्याच्यानंतर पोलिसांनी तिथे ताबडतोब जाऊन फिर्यादीचा जबाब घेतलेला आहे ते फिर्यादीच्या जबाबच्या सांगण्यावरून आम्ही एफ आय आर दाखल केलेली के आहे त्यामध्ये सेक्शन्स अटेम्प्ट टू मर्डरचे रायडचे आणि किडनॅपिंगचे सेक्शन आम्ही त्यामध्ये लावलेले आहे दहा आरोपीचे नाव दिलेले आहे फिर्यादीने आणि दहा नोळखी सांगितलेल्या आहे दहा आरोपीपैकी सात आरोपी आम्ही ऑलरेडी अटक केलेले आहे रात्रीच आणि त्या सातपैकी दोन आरोपी अल्पबयीन आहेत सात आरोपी जे अटक आहे त्यामध्ये वेगवेगळे समाजाचे लोक आहे मराठा वंजारी बौद्ध गोसावी आणि माली बाकीचे जे उरलेले आरोपी आहेत त्याच्या अटकची प्रोसिजर चालू आहे बीड पोलीसतर्फे मी हेच सांगू इच्छितो की हा जो प्रकरण घडलेला आहे तो तात्कालीन कारणामुळे घडलेला आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या जातीय कारण नाही तो पोलीस प्रशासनतर्फे माझी एकच विनंती आहे त्यामध्ये जातीय रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये हा जो प्रकरण आहे गंभीर आहे त्यामध्ये पोलीस गंभीरता लक्ष देत आहे आणि त्यामध्ये कठोरात कठोर कटूर सेक्शन आम्ही ऑलरेडी लावलेले आहे आणि त्यामध्ये सखोल तपास होईल आणि आरोपींना शिक्षा भेटेल अशी आमची तकलीफ आहे धन्यवाद